मित्रांनो, डाळिंबामध्ये फ्युझेरियम, रायझोक्टोनिया, त्याचबरोबर सिराटोसिस्टिस या बुरशीमुळं जी काही मर येते, त्याच्यानंतर जर डाळिंबामध्ये मर यायचं कारण असलेलं दोन कीटक आहे, ते म्हणजे pinhole borer आणि stem borer. तर मित्रांनो, हे अंडी कधी देतात, त्याच्याबरोबरच आपल्या खोडामध्ये कधी कोठे अंडे देतात व कोणत्या ऋतूमध्ये सर्वात जास्त ॲक्टिव्ह असतात, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे हे कंट्रोल कसे करायचे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो करायला विसरू नका. शेतकरी बंधूंनो, डाळिंबाचं क्षेत्र कमी होण्यामागचं जे काही मररोग हे सर्वात मोठं कारण आहे आणि त्याच्यासोबतच जे काही सेराटोसिस्टिप, रायझोक्टोनिया, फ्युझेरियम आणि त्याच्याबरोबरच जे काही nematode, pinhole borer, stem borer हे काही कीटक हे कारणीभूत असतात. तर मित्रांनो, हे stem borer आणि pinhole borer काय करतात, जे काही पहिला पाऊस पडतो मान्सूनचा, त्याच्यानंतर आपल्या खोडाच्या सालीमध्ये किंवा जे काही खोड आहे खोडाच्या अवतीभोवती जमिनीमध्ये अंडे देतात व तिथं त्यांची संख्या ही वाढवू लागते. तर मित्रांनो, हे कंट्रोल करण्यासाठी आपल्याला त्यांची लाईफ सायकल जाणून घेणं महत्त्वाचं आहे. मित्रांनो, त्यांच्यातून काय होतं, ते अंडे दिल्यानंतर त्याच्यातून लार्वा निघतात <coughs> व लार्वा निघाल्यानंतर ते 15 ते 20 दिवसात पूर्णपणे मॅच्युअर होऊन जे काय आपल्या खोडामध्ये प्रादुर्भाव करतात. तर मित्रांनो, हे प्रादुर्भाव आपल्याला आपल्या खोडाला प्रादुर्भाव होण्याच्या अगोदरच आपल्याला त्यांना नियंत्रण करायचं आहे. तर मित्रांनो, नियंत्रणामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जे की VBM म्हणजेच व्हर्टिसेलियम, Metarhizium व बिवेरिया हे ज्या काही तीन बुरशा आहे यांची जी काही ड्रिचिंग हे आपल्या डाळिंब बागेला आपल्याला करायची आहे. तर मित्रांनो, काय करायचं आहे आपल्याला, जिथून फांद्या सुरू होत्या तिथून खाली जवळपास खोड्याच्या अवतीभोवती 1 लिटर पाणी आपल्याला या जे काही जैविक जे काही बुरशीनाशक आहे, जैविक जे काही कीटकनाशक आहे त्यांचं पाणी आपल्याला डाळिंबाच्या खोडाभोवती टाकायचं आहे, जेणेकरून जे काही खोडावरच्या व आजूबाजूला असलेले जे काही लार्वा किंवा अंडे असतील पिनहोल बोररचे किंवा स्टेम बोररचे ते पूर्णपणे नष्ट होईल. तर मित्रांनो, आपल्याला हे VBM वापरताना 1 लिटर पाण्यासाठी 5 ml वापरून हे आपल्याला ड्रिचिंग करायची आहे. त्याच्यानंतर बरोबर 1 महिन्यानंतर आपल्याला जे काही क्लोरोप्लस सायपर म्हणजे त्याच्यासोबत bluecoppr म्हणजेच कॉपर ऑक्झिक्लोराईड. तर मित्रांनो, याची ड्रिचिंग आपल्याला ज्याप्रमाणे आपण फांद्यापासून खाली बुडापर्यंत 1 ते 2 लिटर हे जे आपण VBMचं पाणी टाकलेलं आहे, त्याचबरोबर आपल्याला हे कॉपर ऑक्झिक्लोराईड आणि जे काही हमला नावाने येतं त्याचं पाणी आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यामुळं काय होईल मित्रांनो, आपलं जे काही pinhole borer, stem borer, त्याचबरोबर खोडाभोवती जे काही बुरशी वाढणार आहे ती वाढणार नाही व आपला डाळिंबा बगीचा जे मरविरहित राहील. त्याचबरोबर आपल्याला पावसाळा संपताच आणि हिवाळा सुरू होताच आपल्याला लगेच आपल्या झाडांना पेस्टिंग करायची आहे. तर मित्रांनो, पेस्टिंग आपल्याला जे काही bluecoppr, क्लोरो, त्याचबरोबर काव याचा उपयोग करून आपल्याला पेस्टिंग करायची. मित्रांनो, पेस्टिंग केल्यानं काय होईल, जर जे stem borer किंवा pinhole borer आपल्या खोडावर अटॅक करणार आहे तो अटॅक करणार नाही. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या इतकं डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना नक्की शेअर करा व चॅनलला आतापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.